नगर अर्बन बँकेच्या 291 कोटींच्या कर्ज घोटाळा प्रकरणी आर्थिक गुन्हे शाखेने आणखी एका कर्जदाराला अटक केली. अक्षय राजेंद्र लुणावत, वय 34, राहणार उंड्री, पुणे असे कर्जदाराचे नाव आहे. पोलीस अधीक्षक अमोल भारती यांच्या पथकाने पुण्यातील राहत्या घरातून त्याला ताब्यात घेतले. दरम्यान न्यायालयाने मंगळवारी 28 मेला त्याला 1 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. अक्षय लुणावत हा कल्पद्रुमा ज्वेलर्सचा संचालक असून त्याच्या नावावर 8 कोटी रुपयांपेक्षा जास्त कर्ज आहे. त्याने बँकेचे अधिकारी, पदाधिकारी आणि संचालक यांच्याशी संगनमत करून कल्पद्रुमा ज्वेल्स अँड जेम्स या कंपनीच्या नावे बनावट कागदपत्रांच्या आधारे तारण मालमत्तेचे वाढीव मूल्यांकन दर्शवून वेळोवेळी मोठ्या रकमांचे कर्ज घेतले. या कर्ज रकमेचा गैरवापर केला आणि कर्ज रकमेची परतफेड केली नाही. या कर्ज रकमेच्या वापराबाबत तपास करून रक्कम हस्तगत करायची आहे. तसेच लुणावत याच्या खात्यातून नगर अर्बन बँकेचे संचालक नवनीत सुरपुरिया, डॉक्टर निलेश शेळके आणि इतरांच्या खात्यावर वेळोवेळी रकमा वर्ग करण्यात आल्या. या रकमा बनावट कागदपत्रांच्या आधारे घेतलेल्या कर्जापोटी त्याने संचालकांना दिल्या असण्याची शक्यता आहे. याचा तपास करण्यासाठी 7 दिवस पोलीस कोठडीची मागणी न्यायालयात करण्यात आली. त्यावर न्यायालयाने 1 जूनपर्यंत त्याला पोलीस कोठडी सुनावली.
बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.